माझ्यासोबत काँग्रेस आमदार अस्लम शेख जी आहेत. अस्लमजी, काय सांगाल, एक दुःखद बातमी आहे अजित पवारांची.
हा, दुःखद घटना झालेली आहे. आज अ, बातम्यांनी मला कळलेलं आहे की अजित पवार यांचं जे ते प्लेन क्रॅश झालेलं आहे. आणि खरं म्हणजे कॅबिनेट मिनिस्टरसाठी मीही कॅबिनेट आलेलो आहे, तर फार चांगले विमान किंवा हेलिकॉप्टरच वापरता येते. पण आता दुर्घटना तर दुर्घटना आहे, त्याला काय करू शकत नाही. आता इन्व्हेस्टिगेशनमध्येच कळेल की काय त्याच्यात प्रॉब्लेम होता विमानमध्ये. पण अ, मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक मोठा नेता आपल्याकडून गेलेला आहे.
तर काय सांगाल, तुमच्या काय आठवणी आहेत अजितदादांबरोबर?
ते बरोबर, ते माझ्याबरोबर कॅबिनेटमध्ये होते आणि फार काम करणारे मनुष्य आहेत. काही झालं तरी ते सात वाजता ऑफिसमध्ये पोहोचायचं. म्हणजे जे जुने लोक होते ना, जे पाऊस आला की काही आला की त्यांना आपलं सात वाजता पोहोचायचं, शाळेसारखं जायचे, लोकांचे कामं करण्यामध्ये ते फार पुढे राहायचं आणि फार अभ्यासी मनुष्य होते.
तर कशा प्रकारे वाटतं की राजनीतीमध्ये फरक पडणार आहे आता?
नाही, चांगला नेता गमावला आहे तर त्याचा सरकारला आणि राज्य सरकारमध्ये थोडाफार फरक, राज्य सरकार तर सोडा, पण जे सर्वजण बारामतीचे जे लोक आहेत, त्यांचे कॉन्स्टिट्युएन्सीचे लोक आहेत, त्यांना तर फार मोठा दुःख होणार आहे.
हे होते अस्लम शेखजी. कॅमेरामॅन दत्ताप्रसाद सर, किरण जाधव, आवाज इंडिया.